नमस्कार मंडळी, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलसारखे लागणारे चिकन लाॅलीपाॅप. चिकन लाॅलीपाॅप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यासाठी एक वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, दोन ते तीन चमचे अद्रक लसूणची पेस्ट, चवीपुरतं मीठ, एका लिंबूचा रस आणि हळद घेतली आहे. आता आपल्याला या चिकन लॉलीपॉपमध्ये सगळे मसाले टाकून त्याला मॅरिनेट करून अर्धा ते एक तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. मॅरिनेट करून ठेवल्यामुळे काय होईल, आपल्या चिकनला टेस्ट छान येईल आणि आपले लॉलीपॉप पण छान चविष्ट लागेल. मी इथे आधी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेतलं. मिश्रण छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला एक अंदाज येईल की आपल्याला ह्यामध्ये मैदा किती टाकायचा आहे. मिश्रण मिक्स झालं आहे, त्यामध्ये मी आधी अर्धी वाटी मैदा टाकलेला आहे. अर्धी वाटी मैदा टाकल्यानंतर मी पुन्हा उरलेला सगळा मैदा त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. सर्व मैदा टाकून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे पाणी टाकण्याचा शॉट माझा व्यवस्थित आलेला नाही, तरी पण मी इथे थोडं पाणी वापरलं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. हे बघा, माझं मिश्रण पूर्ण व्यवस्थित मिक्स झालं आहे. या प्रकारे लॉलीपॉप कोट झाला पाहिजे असं मिश्रण तयार करायचं आहे. आता मी हे मॅरिनेट केलेले लॉलीपॉप एक तास फ्रीजमध्ये ठेवून देते आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही लगेच हे लॉलीपॉप तळून घेतले तरी चालेल. एका तासानंतर हे लॉलीपॉप मी बाहेर काढून घेतले आहे. तुम्ही बघू शकता हा लॉलीपॉप कसा कोट झालेला आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मी हे मीडियम फ्लेमवरतीच गरम करून घेतलं आहे. एक एक लॉलीपॉप आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मी इथे अर्धे लॉलीपॉप टाकून घेतले आहे. एकत्र जास्त लॉलीपॉप टाकून घ्यायचे नाही, त्यामुळे काय होईल, तुमचे लॉलीपॉप एकमेकाला चिपकून जातील आणि व्यवस्थित तळले पण जाणार नाही. लॉलीपॉप हे हाय फ्लेमवरती तळून घेतले तर ते वरनं शिजले जातील, पण आतमधलं चिकन हे कच्चंच राहील. म्हणून लॉलीपॉपला मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. लॉलीपॉप तेलात टाकल्यानंतर लॉलीपॉपला लगेच फिरवायचे नाही. चार ते पाच मिनटं झाल्यानंतर मी इथे हे लॉलीपॉप फिरवून घेतले आहे. एक साईड व्यवस्थित तळून झालेली आहे, दुसरी साईड पण आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. अधेमध्ये लॉलीपॉपला फिरवत राहायचे. लॉलीपॉपला लालसर रंग येईपर्यंत लॉलीपॉप तळून घ्यायचे आहे.
तुम्ही बघू शकता इथे आपले हे लॉलीपॉप तळून झाले आहे. इथे मी फूड कलर टाकलेला नाही तरीसुद्धा लॉलीपॉपला रंग बघा किती छान आला आहे. तुम्हाला जर फूड कलर टाकायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. मी टाकलेला नाही तरीसुद्धा माझ्या लॉलीपॉपला लाल रंग आलेला आहे. अशा प्रकारे उरलेले सर्व लॉलीपॉप आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता आपले सर्व लॉलीपॉप तळून झालेले आहे. लॉलीपॉप मी टिश्यू पेपरवरती काढून घेतले आहे. यानंतर तुम्हाला माझी कुठली रेसिपी बघायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे लॉलीपॉप तुम्ही टमॅटो केचप किंवा शेजवान सॉससोबत खाऊ शकता. मी इथे चिकन लॉलीपॉपची प्लेटिंग करून घेतली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.